प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या नऊ मार्चच्या भागामध्ये मुक्ता क्लिनिकला जायला निघालेली असते आणि जाता जाता सईला स्कूलमध्ये सोडणार असते. इकडे इंद्रा आता फोनवरती बोलत असते, राजेश तुझ्या खूप सुट्ट्या होत आहेत बरं का, म्हणजे आता चार या महिन्यात सुट्ट्या झाल्यात, तुला कामावरून कायमचं काढून टाकेन बरं का मी. आणि मग ती मुक्ताला सांगते, अगं हा राजेश सुट्टीवरती गेलाय, राजेश सुट्टीवरती गेलाय आणि नेमका आता याचा डबा पण राहिलाय सागरचा द्यायचा. यावरती मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही काळजी करू नका, मी ना सईला स्कूलमध्ये सोडते आणि त्यानंतर यांचा डबा देते आणि मग मी माझ्या ऑफिसला जाईन, चालेल ना? असं म्हणत मुक्ता आता इकडे डबा घेते आणि सागरला डबा देण्यासाठी त्याच्या ऑफिसला जाते. दोघीजणी बाहेर पडतात. मग सईला स्कूलमध्ये सोडून आता इकडे मुक्ता टिफिन देण्यासाठी जाते. मुक्ता टिफिन देते त्याच वेळेला नेमकी तिकडे सावनी येते. सावनी तिकडे येते आणि म्हणते, मुक्ता तू इथे, म्हणजे आता काही डबा वगैरे घेऊन? तुला एक फ्रेंडली ॲडवाईस देऊ का? म्हणजे माझा नवरा, माझी फॅमिली असं काही करत बसू नको. कसं आहे ना, हे सगळं परमनंट नसतं गं. मुक्ता म्हणते, कसं आहे ना, काहीही असलं तरी मला माझ्या नवऱ्याच्या खाण्यापिण्याची काळजी वाटते आणि त्याचसाठी मी हा डबा घेऊन इकडे आलेले आहे. असं म्हणत मुक्ता सावनीला सडेतोड उत्तर देते. तोपर्यंत सावनी काही मुक्ताला डिवचायचं थांबत नाही. त्याच वेळेला नेमका आता पिऊन तेच होर्डिंग घेऊन, म्हणजे सावनीचं मॉडेलचं होल्ड होर्डिंग घेऊन सागरच्या केबिनमध्ये लावत असतो. तेव्हा आता सावनी म्हणते, बघितलंस का, म्हणजे डेस्टनी कशी असते, एखाद्या गोष्टीपासून आपण लांब पळायचं पण तीच गोष्ट आपल्या जवळच येते. आता बघ ना, हाच माझा फोटो हा नेहमी सागरच्या केबिनमध्येच राहणार आहे. असं म्हणत ती मुक्ता मुद्दाला आता चिडवत असते की मुक्ताला चिडवलं तर ती आता सागरपासून दूर होईल, पण तसं काही होणार नसतं हे मूर्ख सावनीला माहिती नसतं. आणि त्यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे ना, तुम्ही मला फ्रेंडली ॲडवाईस द्यायला, मुळात आपल्यामध्ये फ्रेंडशिपचं काही नातंच नाही आहे. सागर तुम्ही टिफिन खाऊन घ्या. सागर म्हणतो, ये ना इथे, या माणसांच्यात बोलत बसण्यापेक्षा आपण केबिनमध्ये बसूया. असं म्हणत तो मुक्ताचा हात घेतो, सावनीच्याच नाकावर टिचून मुक्ताला आपल्या केबिनमध्ये घेऊन जातो. मग आता केबिनमध्ये आल्यावरती मुक्ता नॉनव्हेजचं सागरचं जेवण आता मात्र इकडे वाढते. सागर म्हणतो, काय आणले डब्याला? यावरती मुक्ता सांगते, मम्मीने डबा भरलाय आणि ना काहीतरी मिहीरसाठी ते लोणचं, कोलंबीचं लोणचं वगैरे म्हणतात ना, तसं काहीतरी दिलेलं आहे. असं म्हणत मुक्ता आता इकडे सागरला टिफिन वाढते आणि त्याच वेळेला इकडे सावनी लपून छपून हे सगळं पाहत असते. सागर पाहतो की सावनी लपून छपून सगळं पाहते. त्याच वेळेला मुक्ताला तिच्या क्लिनिकमधून कॉल येतो. क्लिनिकमधून कॉल येतो आणि तिचे जे क्लायंट असतात किंवा तिचे जे पेशंट असतात ते ऑलरेडी आलेले आहेत. तर मुक्ता सांगते, पण त्यांची अपॉइंटमेंट अर्धा तासानंतरची होती ना.
यावरती आता मात्र मुक्ता म्हणते की मला ना एक क्लायंट आले, त्यामुळे मी जाऊ का? यावरती सागर म्हणतो असं कसं, तुम्ही टिफिन खाल्लात का? मुक्ता म्हणते मम्मीने मला सुद्धा टिफिन दिलाय, मला व्हेज टिफिन, तुम्हाला नॉनव्हेज टिफिन, सगळं मम्मीने दिलेलं आहे. सागर म्हणतो मग मग आत्ता जेवणाची वेळ झाली, एकतर मला टिफिन घेऊन आल्यामुळे तुम्हाला लेट झालाय, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही इथेच टिफिन खा. मुक्ता म्हणते नको, मी जाईन माझ्या क्लिनिकमध्ये. सागर म्हणतो नको नको, इतक्या उन्हाचं तसंच जाणार न खाता न पिता, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथे बसा बरं. असं म्हणत हट्टाने सागर आता मुक्ताला आपल्या समोरच्या खुर्चीवरती बसायला सांगतो आणि तिलासुद्धा आता ताट देऊन जेवायला सांगतो. मग मुक्ताचा नाईलाज होतो, ती समोरच्या खुर्चीवरती बसते आणि आता सागर तिच्यासाठी प्लेट वगैरे वाढतो. हे सगळं करत असताना तिथली आटपाटप करत असताना सागरला स्टॅपलरची पिन टोचते आणि त्याच्या हातामधून रक्त यायला लागतं. मुक्ता म्हणते हे काय? यावरती सागर म्हणतो होईल ठीक. मुक्ता म्हणते असं कसं? मग मुक्ता त्याच्या हाताला फर्स्ट एड बॉक्समधून बँडेज वगैरे करून देते. लपून छपून सावनी या दोघांचं प्रेम मात्र पाहत असते आणि नुसती जळत असते. मुक्ता आता बँडेज करते. त्यानंतर सागर आणि मुक्ता दोघंजणं पुन्हा एकदा जेवायला बसतात. आता जेवताना सागरला आपल्या हाताने काहीच करता येत नसतं हे मुक्ता पाहते आणि ती विचार करते की यांना जेवता पण येत नाहीये. मग मुक्ता स्वतःच्या हाताने सागरला भरवायला लागते. ज्या नॉनव्हेजकडे ढुंकून न बघणारी मुक्ता स्वतःच्या हाताने नॉनव्हेजचे तुकडे तोडत सागरला भरवते. हे सगळं सावनी पाहते आणि तिचा नुसता नुसता जळफळाट होत असतो. रागारागाने सावनी हे सगळं बघत असते. इकडे आता संध्याकाळी सागर ऑफिसमधून घरी येतो. त्यावेळेला इंद्रा किचनमध्ये काम करत असते. सागर म्हणतो आज ती ऑफिसला आली होती. यावरती इंद्रा म्हणते हो मला माहिती आहे ना. यावरती सागर म्हणतो असं डोकं फिरताना तिला पाहिल्यावरती. आणि त्यावरती इंद्रा म्हणते हो तुझं तिकडे डोकं फिरवते, इकडे माझं डोकं फिरवते. आता सागर सावनीबद्दल बोलत असतो पण इंद्रा मुक्ताबद्दल बोलत असते. त्यावेळेला आता इंद्रा म्हणते काय करायचं मग हिचं आता? सागर म्हणतो मला तर वाटलं हिला हाताला धरून बाहेर काढून द्यावं. इंद्रा म्हणते असं कसं बाहेर काढून देशील, इकडे सई काय करेल? त्यावरती सागर म्हणतो तू कुणाबद्दल बोलतेस? इंद्रा म्हणते मुक्ताबद्दल. सागर म्हणतो मुक्ता नाही, मी न सावनीबद्दल बोलतोय, ती सावनी आली होती ऑफिसला. इंद्रा म्हणते म्हणजे तो सहा फुटी बैल पण आला असेल, हिंमत कशी झाली त्यांची ऑफिसला यायची, मग तेव्हाच्या तेव्हा तिला हकलवून काढायची ना. असं म्हणत इंद्रा सावनीवरती खूप चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता हर्ष सांगत असतो काय सावनी कसा वाटला आपला डाव, त्याला चितपट केलं ना आपण. सावनी म्हणते हर्ष तू एकदम ग्रेट आहेस हं. आता त्याला मला मॉडेल म्हणून घेण्याशिवाय पर्यायच राहणार नाही, कारण माझ्यापेक्षा सुंदर मॉडेल त्याला कोणी मिळणारच नाही. इकडे आता इंद्रा खूप चिडलेली असते आणि ती म्हणते सावनी, त्या सावनीला तर मी अशी तशी सोडणारच नाहीये, माझ्या आयुष्याला ग्रहण बनून लागले, तिला का नाही बाहेर काढलंस तू? यावरती सागर म्हणतो, आता गोष्टी तशा राहिलेल्या नाही आहेत. माझ्या कंपनीचे खूप मोठी शेअर होल्डर झाली ती आणि त्यामुळे मला तिला तसं बाहेर काढता येणार नाही. असं म्हणत सागर घडलेली गोष्ट सगळी इंद्राला सांगतो आणि इंद्राचा पारा चढतो. म्हणजे आता ही सावनी तुझ्या ऑफिसमध्ये पण येणार, हिला ना मी सोडणारच नाही, कोयत्याची शपथ या सावनीला आता उभीच चिरतो. आणि त्यावेळेला इंद्रा म्हणते, काय मग मुक्ता तिकडे होती का? यावरती सागर म्हणतो, हो, तिने मुक्ताचा पण अपमान केला, तिला पण नको नको ते बोलली. यावरती चिडलेली इंद्रा म्हणते, तुझी बायको आहे ना, तिला बाकी सगळ्यांच्या समोर चुरूचुरू बोलता येतं, पण त्या सावनीसमोर तिचं तोंड का बंद होतं मला काही कळतच नाही. मुक्ता लपून छपून हे सगळं ऐकत असते. त्यावरती चिडलेली इंद्रा आता हातामध्ये कोयता घेते, थांब आता त्या सावनीला मी सोडणारच नाही, तिला ना अशी उभी सोलून काढते. असं म्हणत कोयता घेऊन ती सावनीला जवळजवळ मारण्यासाठीच निघते. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते, हे बघ हर्ष, आता माझा फोटो त्याच्या केबिनमध्ये राहील, मला मॉडेल म्हणून घेतल्याशिवाय त्याला काही करता येणार नाही आहे आणि आता सागरची अवस्था बघण्यासारखी होईल, माझ्याशिवाय त्याचं काही पानच हलणार नाही, तू ग्रेट आहेस हर्ष, असं म्हणत ती हर्षला मिठी मारते. त्यावरती सागर इंद्राला सावरत असतो, अगं मम्मी थांब, मम्मी थांब, कुठे चाललीस? तितक्यात मुक्ता येते आणि मम्मी काय करताय तुम्ही? त्यावरती इंद्रा म्हणते, कुणीही मला अडवणार नाही, त्या सावनीला उभी चिरल्याशिवाय मी शांत बसणार नाही. मुक्ता म्हणते, तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा, मी तुम्हाला गोष्टी सांगते. असं म्हणत मुक्ता इंद्राला शांत करते आणि म्हणते, हे बघा, म्हणजे कसं आहे ना, तुमच्यासारखी आई ज्या घरात आहे ना त्या घरामध्ये सावनी नावाच्या कुणाचीही दृष्ट लागणार नाही. तुम्ही रोज देवासमोर दिवा लावता, देवी आईला प्रार्थना करता, आपल्या सगळ्या मुलांची दृष्ट काढता, असं असताना कोणतीही वाईट शक्ती कशी काय आपलं काय करू शकेल? सावनीच काय, पण सावनीपेक्षा अजून जास्त वाईट शक्ती कुणी असेल ती सुद्धा आपल्या घराकडे बघू सुद्धा शकणार नाही, कारण तुमच्यासारखी आई ठामपणे या सगळ्यांच्या मध्ये असणार आहे. तुमच्यासारखी आई आपल्या मुलांना प्रोटेक्ट करणार आहे, त्यामुळे कोणतीही निगेटिव्ह शक्ती आपल्या घरात येऊ शकत नाही. तुम्ही का स्वतःला त्रास करून घेताय? आपल्या घरात फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटी आहे. हां, काही वेळासाठी आपण फॅमिली मेंबर एकमेकांच्या विरोधात होतो खरे, एकमेकांबद्दल वाईट वाटत होतं खरं, पण आत्ता तो क्षण निघून गेलेला आहे. आता आपला चांगले दिवस आहेत, आपण सगळे एकत्र आलोय, एकत्र येऊन आपल्यावरती येणाऱ्या सगळ्या सगळ्या आपण दुष्टशक्तींना परतवून लावायचं आहे. असं म्हणत आता मात्र इंद्राला एक पॉझिटिव्ह थॉट देत इकडे मुक्ताने शांत केलेलं असतं. मुक्ताचं म्हणणं इंद्राला तर पटतं, पण मुक्ताच्या बोलण्यामुळे सागरसुद्धा खूप इम्प्रेस होतो आणि इम्प्रेस होऊन तो आता मुक्ताकडे पाहतच बसतो. मग मुक्ता आता आपल्या रूममध्ये येते, तोपर्यंत सई आलेली असते. सईने आता कपडे वगैरे बदलून मग मुक्ता तिला ज्यावेळेला दूध पाजत असते त्यावेळेला सई म्हणते, आमच्या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. मुक्ता म्हणते, हो तुला माहिती आहे का, लहान असताना मी सुद्धा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये कोळीण बनलेले, कोळीण.
छोटे छोटे थर्माकोलचे मासे पण बनवलेले. यावरती आता मात्र सई म्हणते, आमच्या स्कूलमध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे आणि मला मॉडेल बनायचं आहे, पण मुक्ताई तू दाखव ना मॉडेल नक्की काय करतात. मुक्ता म्हणते, नाही मला काही जमत नाही. मग सई हट्ट करते, मुक्ताई सांग ना मॉडेल काय करतात, तू सांग ना मला, असं म्हणत ती आता मुक्ताला हट्ट करायला लागते. आता मुक्ताचा नाईलाज होतो. मुक्ता सांगते, ठीक आहे, मॉडेलनं रॅम्पवरती रॅम्प वॉक करतात ते कसा करतात मी तुला दाखवते चल, असं म्हणत आता मात्र इकडे मुक्ता रॅम्प वॉक कसा करायचा हे तिला दाखवत असताना नेमका सागर बाहेर येऊन उभा राहतो. मुक्ता आणि सईचं हे दोघींचं बोलणं, मुक्ताचा रॅम्प वॉक सागर सगळं पाहतो आणि त्याच्या डोक्यामध्ये लगेचच ट्यूब पेटते की या सावनीला मॉडेल म्हणून घेण्यापेक्षा तिच्यापेक्षा मुक्ता मॉडेल म्हणून किती चांगली आहे, असा विचार सागरच्या मनात येतो आणि तो ताबडतोब आता सावनीच्या बदली मुक्ताला घेण्याचा विचार करतो. पण अजून मुक्ताची परमिशन काढायला पाहिजे, हा मोठा टास्क मात्र बाकी असतो. तोपर्यंत इकडे आता पुन्हा दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये सावनी आलेली असते आणि सागर तिला म्हणतो, तुझं चॅलेंज पूर्ण झालंय, अठ्ठेचाळीस तासामध्ये मी दुसरी मॉडेल शोधलेली आहे, तुझ्यापेक्षा सुंदर आणि तुझ्यापेक्षा त्या प्रॉडक्टसाठी लायक मॉडेल मी शोधलेली आहे, त्यामुळे तुझी काही गरज नाही आहे. सावनीला धक्का बसतो की माझ्यापेक्षा सुंदर मॉडेल, माझ्यापेक्षा सुंदर मॉडेल ह्याला कोण मिळाली, असा विचार करत सावनी म्हणते, कोण आहे ती मॉडेल? सागर म्हणतो, दिसेलच तुला. आता सागरला प्रश्न पडतो की मुक्ताला विचारायचं कसं की माझ्या ॲडसाठी तुम्ही मॉडेल म्हणून काम कराल का? मग ज्या वेळेला मुक्ता झाडू काढत असते, सागर म्हणतो, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणजे ना मी एक ॲड फिल्म करतोय माझ्या प्रॉडक्टसाठी, त्यासाठी मला मॉडेल पाहिजे, तुम्ही मॉडेलिंग कराल का? असं घाबरत घाबरत सागरने विचारल्यावर ती मुक्ता चिडते, हातातला झाडू घेऊन सागरच्या मागे लागते आणि काय मी आणि मॉडेल तुमच्या ॲड फिल्मसाठी, असं म्हणत सागरला झाडूचे फटके मारायला लागते. आता मुक्ताला सागर ॲड फिल्मसाठी मॉडेलिंग करण्यासाठी कसं मनवणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.